नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला दारूबंदी पोलीस भरती यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन क्रमांक एक अलेक्झांडर ग्रॅहम बेल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना केव्हा घडली? जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना केव्हा घडली? ऑप्शन क्रमांक चार तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? पंचायत समितीचा सचिव म्हणून कोण काम पाहतो? ऑप्शन क्रमांक एक गटविकास अधिकारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, सध्या भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहेत? सध्याच्या भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्टे आहेत हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक एक बारा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, गोल घुमट खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गोल घुमट खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब हिराकूड धरण कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात लांब हिराकूड धरण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक चार ओडिसा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते? स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव काय होते हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक एक नरेंद्र दत्त हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संत्रीमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? संत्री या फळामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? ऑप्शन क्रमांक तीन सायट्रिक आम्ल हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे सुरू झाला? ऑप्शन क्रमांक एक प्रवरानगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? भारतामध्ये मतदानाचा हक्क वयाच्या कितव्या वर्षानंतर प्राप्त होतो? ऑप्शन क्रमांक चार अठरा वर्षानंतर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. माझी जन्मठेप या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माझी जन्मठेप या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन स्वातंत्र्यवीर सावरकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांचे गुरुकुंज आश्रम कोठे आहे? संत तुकडोजी महाराज यांचे गुरुकुंज आश्रम खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार मोझरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? जय जवान जय किसान ही घोषणा खालीलपैकी कोणी दिली? ऑप्शन क्रमांक तीन लाल बहादूर शास्त्री हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणाचा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन छत्रपती शाहू महाराज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बहिष्कृत भारत व मूकनायक ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? बहिष्कृत भारत व मूकनायक ही वृत्तपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली? ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. लोकमान्य टिळकांनी मंडेलच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? लोकमान्य टिळकांनी मंडेलाच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? ऑप्शन क्रमांक तीन गीता रहस्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भूकंपाची तीव्रता व मूल्यस्थान याची नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते? भूकंपाची तीव्रता व मूल्यस्थान याची नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते? ऑप्शन क्रमांक चार सिस्मोग्राफ हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार कोणता आहे? भारताचा सर्वोच्च खेळ पुरस्कार खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक मेजर ध्यानचंद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हटले जाते? भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक चार जयपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी यांची दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? महात्मा गांधी यांची दांडी यात्रा ही कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार सविनय कायदेभंग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकाराचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात केला आहे? मूलभूत अधिकाराचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात केला आहे? ऑप्शन क्रमांक एक भाग तीन यामध्ये केलेला आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? ऑप्शन क्रमांक तीन विधान परिषद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वास्को the gamma यांनी चौदाशे अठ्ठ्याण्णव साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कोणत्या ठिकाणी पोहोचले? वास्को the gamma यांनी चौदाशे अठ्ठ्याण्णव साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कोणत्या ठिकाणी पोहोचले? ऑप्शन क्रमांक दोन कालिकत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे कोणत्या ठिकाणी आहे? गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक तीन वाराणसी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान हे प्रसिद्ध घाटमाथा आहे? ऑप्शन क्रमांक चार नेरळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षित होतात? खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षित होतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच वरीलपैकी सर्व. लोखंड, निकेल व कोबाल्ट यापासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षित होतात.
पुढचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक दोन आसाम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशामध्ये कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दुसरा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रामध्ये वाहत नाही? खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रामध्ये वाहत नाही? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कावेरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.